खाते बँकेकडून स्थगित तरीही 13.5 लाखाचा चुना, महिलेची पोलिसात तक्रार. मिरज प्रतिनिधी. मिरजेतील मंगळपेठ परिसरात असणाऱ्या देशी दारू दुकानात भागीदारी करत थेट परवानाधारकांनाच दमदाटी करीत वारसा हक्क सोडण्यासाठी धमक्या मिळत असून बँकेकडून 3 वर्षापूर्वी बंद केलेल्या खातेधारकांचा चेक वटवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याची तक्रार संबंधित महिलेने अर्जाद्वारे पोलीस अधीक्षक कार्यालयास दिली आहे. देशी दारू दुकानाच्या परवानाधारक महिलेने भागीदारी व्यवसायात कामानिमित्त आपले चेक दिले होते, परंतु संबंधित भागीदार असणाऱ्या व्यक्तीने अवैध व्यवहार केल्याने तक्रारदार महिलेने भागीदारी व्यवसाय स्थगित केला व यापुढे कोणताही व्यवहार सदरील खाते व चेकनुसार करणार नसल्याचे लेखी स्वरूपात बँक अधिकाऱ्यांना दिले. भागीदारी करणाऱ्यांनी दमदाटी करीत मला हिस्सा सोडण्यासाठी धमकी दिली असल्याचे महिलेने पोलिसात दिलेल्या तक्रार अर्जात नमूद आहे. संबंधित भागीदारी करणाऱ्या व्यक्तीने आणि राज मार्केटिंग व ट्रेडर्सच्या व्यवस्थापकाने संगनमत करून 13,50,000 रुपयाचा चेक वटवून रक्कम काढल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पोलिसांनी लक्ष घालून फसवणूक केलेल्या व्यक्तीवर गुन्हे दाखल करावेत अशी त्यांची मागणी आहे.
कविता बाबासाहेब भोसले, मी मिरजची रहिवासी आहे. माझे वडील राजू मारुती सरवदे यांचं दुकान मंगळवार पेठेत आहे, सरवदे कंट्री लिकर या नावाने आहे. तर आम्ही त्यांचे रीतसर वारसदार आहोत. माझी आई रुपा राजू सरवदे हिच्या नावाने सन्मती बँकमध्ये माझा अभिजित विजय सरवदे याने एक अकाउंट काढलं होतं व्यवहारासाठी. तर त्या व्यवहाराचे चेकबुक बँकेकडून घेतलेलं होतं आणि त्या चेकबुकवरती आईच्या सगळ्या सह्या घेतल्या होत्या पूर्ण चेकबुकवरती, ब्लँक चेकवर. आणि त्या ब्लँक चेकच्या आधारे त्यांनी ते व्यवहार पाहत होते. तर 2021मध्ये आम्हाला समजल्यावरती ते आम्ही स्टॉप पेमेंट केलं 2021ला. आणि 2021ला स्टॉप पेमेंट करून 20 दिवसापूर्वी ते अकाउंट आम्ही क्लोज केलं. क्लोज केल्यावरती 13,50,000चा हा राज मार्केटिंगचा चेक 3 दिवसापूर्वी लागलेला आहे. 3 दिवसापूर्वी लागलेला आहे. तर हे राज मार्केटिंग आणि अभिजित सरवदे ह्या दोघांच्या संगनमतानं झालेलं आहे. अभिजित सरवदे, अमित सरवदे आणि अमोल सरवदे आणि विजय सरवदे हे माझे काका आणि ही 3 मुलं ही गुंड प्रवृत्तीची आहेत आणि हे आमच्यावरती दबाव आणतात की ह्या व्यवहारामध्ये आम्ही येऊ नये किंवा आमच्या वारसा हक्क जो आहे तो न देण्याबद्दल. आणि त्या उद्देशानं आम्हाला त्रास देण्यासाठी हा प्रकार त्यांनी केलेला आहे. तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याच्याबद्दल दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.